नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्तालय नाशिक शहर हद्दीमध्ये अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहरकडील पोलीस नाईक बळवंत कोल्हे यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सहा वाजेच्या सुमारास मिरची चौक येथून अमृतधाम चौकाकडे जाणाऱ्या रोडचे पश्चिम बाजूस असलेल्या पत्र्याच्या शेडजवळ संभाजीनगर रोडलगत नाशिक या ठिकाणी नागेश भानुदास मोरे वयवर्ष तेहतीस राहणार समाज मंगल कार्यालयाजवळ मजूरवाडी वाल्मिकनगर पंचवटी याच्या ताब्यातून पंधरा हजार पाचशे चाळीस रुपयांचा बेकायदेशीररित्या गुन्ह्याचा माल जेरबंद करण्यात आलाय. तर त्याच्याविरुद्ध आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस हवालदार गणेश भामरे, पोलीस नाईक बळवंत कोल्हे, रवींद्र दिघे, योगेश चव्हाण, पोलीस अंमलदार गणेश वडजे, अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे, विठ्ठल चव्हाण आणि महिला पोलीस अंमलदार अर्चना भड यांनी केली आहे. Lal Diva न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.